नागपूरमधील कीर्ती बार अँड रेस्टॉरंटमध्ये शासकीय फायलींसह मद्यपान करताना दिसलेल्या गडचिरोली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चामोर्शी येथील उपविभागीय अभियंता देवानंद सोनटक्के यांच्यावर अखेर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये सोनटक्के हे इतर दोघांसोबत बारमध्ये बसून महाराष्ट्र शासनाच्या फायली तपासत आणि त्यावर सह्या करताना दिसले. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली. ही शासकीय कागदपत्रे चामोर्शी येथून नागपूरमध्ये बेकायदेशीररित्या नेण्यात आली होती. हे सीसीटीव्ही फुटेज आणि प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाले. या घडलेल्या प्रकारामुळे शासनाने तत्काळ कारवाई करत चौकशीचे आदेश दिले. गडचिरोलीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याची गंभीर दखल घेत त्वरित चौकशीचे निर्देश दिले होते. चौकशी दरम्यान संबंधित अधिकारी चामोर्शी येथे कार्यरत असल्याचेही निष्पन्न झाले. या प्रकाराने शासकीय गोपनीयतेचा भंग झाल्याची टीका होत असून अधिकाऱ्याने सार्वजनिक ठिकाणी तेही मद्यपान करताना सरकारी फायलींवर सह्या करणे ही गंभीर शिस्तभंगाची बाब मानली जात आहे. सध्या अधिकाऱ्याविरुद्ध चौकशी सुरू असून निलंबनानंतर आणखी कडक शिस्तभंगाची कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अधीक्षक अभियंता नीता ठाकरे यांनी ही माहिती अधिकृतपणे दिली.